सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी हैदराबाद गॅजेट लागू करणं आता सरकारसाठी डोकेदुखी ठरणार आहे. कारण मराठा समाजापाठोपाठ बंजारा समाजही हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठी आक्रमक झालाय. मात्र बंजारा समाजाने नेमकी काय मागणी केली आहे? मराठा आंदोलकांच्या मागणीनंतर राज्य सरकारनं हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र याच निर्णयामुळे सरकारपुढे नवा पेच उभा राहिलाय. मराठा समाजानंतर आता बंजारा समाजही आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झालाय. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा ST प्रवर्गात तातडीने समावेश करा, अन्यथा रस्त्यावरची लढाई लढू, असा थेट इशाराच बंजारा समाजानं सरकारला दिलाय. राज्यात बंजारा समाज जवळपास 8% आहे. राज्यात बंजारा समाज हा OBC प्रवर्गातील भटक्या विमुक्त जाती आणि जमातीमध्ये येतो. आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि राजस्थानमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश करण्यात आलाय. त्यामुळे हैदराबाद गॅजेटनुसार राज्यातील बंजारा समाजही आदिवासी प्रवर्गात समावेश करण्याची मागणी करतोय. मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात मोठ्या प्रमाणात बंजारा समाजाची लोकसंख्या आढळते, असे प्रतिपादन माजी उपनगराध्यक्ष तथा समाजसेवक सुनील पवार यांनी उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर यांना निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी सुनील पवार, सुरेश चव्हाण, गोकुळ पवार, अनिल जाधव, दशरथ चव्हाण आदी बहुसंख्य बंजारा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह ब्युरो चीफ प्रतीक कुन्हेकर, अकोला.
जरांगे पाटलाच्या उपोषणामुळे मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या अनुसरून, म्हणजे तेलंगणा, आंध्र प्रदेश यांच्या अनुसरून ज्यांना मराठ्यांना सगळं ओबीसीमध्ये समजा त्यांना प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र देण्याचे समजा शासनाने ठरवलेलं आहे. जसं मराठा समाजाला समजा ओबीसीमध्ये समजा त्यांनी टाकलेलं आहे, तसंच समजा जर हैदराबाद गॅजेटचं जर समजा अवलोकन केले असता तर त्यामध्ये आमचा बंजारा समाज हा सुद्धा अनुसूचित जातीमध्ये, अनुसूचित जमातीमध्ये आहे. तर जर महाराष्ट्रातील मराठा समाजासाठी जर समजा हैदराबाद गॅजेट लागू पडतो, तसंच आमच्या बंजारा समाजासाठी सुद्धा हैदराबाद गॅजेट लागू करावं आणि बंजारा समाजाला अनुसूचित जातीमध्ये समावेश करावा, अशी आम्हाला शासनाकडे विनंती आहे.
2 सप्टेंबर रोजी हैदराबाद गॅझेटनुसार 1921 यानुसार जे गॅझेट मान्य झालेलं आहे, त्यामध्ये बंजारा समाज हा अनुसूचित जमाती म्हणजे ST schedule ट्राईबमध्ये येतो. परंतु जो समाज आज उठाव करतो त्या समाजाला इथे आरक्षण मिळवून द्यायचं आणि जो समाज शांतप्रिय पद्धतीने समाज जीवन जगतो त्याला आरक्षण द्यायचं नाही, अशी दोहरी भूमिका आज शासनाकडून पाहायला मिळत आहे. त्या कारणानं आम्ही शासनाला इथं पुन्हा विनंती करायला आलेला आहे आणि तमाम तालुक्यातील पदाधिकारी, नायक, कारभारी तसेच विविध ग्रामीण क्षेत्रातील इथे बंजारा समाजातील मोठ्या संख्येने इथे गणमान्य व्यक्ती उपस्थित झालेले आहे. त्यामध्ये आमची एकच विनंती आहे शासनाला की शासनाने जे हैदराबाद गॅझेट हे प्रसिद्ध केलेलं आहे किंवा मान्य केलेलं आहे आणि 2 सप्टेंबरला याची प्रसिद्धी महाराष्ट्रामध्ये झालेली आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी संभ्रमावस्था दिसत आहे. एकतर शासनाने पत्रकार परिषद घेऊन याची पूर्णतः उलगडा क्लिअर करावा की जेणेकरून संपूर्ण समाजाला समजावं की आपण कोणत्या आरक्षणात येतो किंवा नाही येत. इथं समाज फार मोठ्या संभ्रमावस्थेत आहे, परंतु मागील बऱ्याच वर्षापासून, बऱ्याच बऱ्याच दशकापासून बंजारा समाज हा अनुसूचित जमातीत महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी धडपडत आहे, परंतु कुठेतरी तो आवाज दाबल्या चाललेला आहे. पण कर्नाटक असो, तेलंगणा असो, इथे समाज हा अनुसूचित जमातीमध्ये बऱ्याच दशकापासून आहे व तिथला समाज हा आरक्षण मिळाल्यामुळे बऱ्याचशा प्रमाणात विकसित झालेला आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये हे आरक्षण नसल्यामुळे समाज हा फार मागासलेपणा येतो. ग्रामीण अवस्था पाहिली असता फार दयनीय अवस्था बंजारा समाजाची झालेली आहे. म्हणून मी शासनाला इथून आपल्या माध्यमातून कळकळीची विनंती करणार की शासनानं आमच्या निवेदनाची किंवा समाजाची जो आवाज आज पुढे चाललेला आहे त्याची पूर्णतः दखल घ्यावी.